नमस्कार, मी सुवर्ण ताजने, सावित्री शक्तीपीठ संगमनेर. आज आम्ही सावित्री शक्तीपीठच्या संगमनेरच्या सगळ्या टीम रंगांचं महत्त्व आणि रंग आपल्या जीवनात नसल्यानंतर आपण आपले जीवन कसे असेल त्याबद्दल थोडी माहिती सांगणार आहे. त्याआधी आम्ही आमच्या सर्व टीमतर्फे आपल्या सर्वांना रंगपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी सुवर्णा ताजने, अध्यक्ष सावित्री शक्तीपीठ संगमनेर. आज आम्ही रंगपंचमीनिमित्त आपल्या सर्वांना रंगांचे महत्त्व आणि रंग आपल्या जीवनात काय महत्त्वाचे आहे त्याबद्दल तुम्हाला माहिती देणार आहोत. तर आज मी गुलाबी रंगाविषयी तुम्हाला माहिती देणार आहे. गुलाबी रंग हा आपल्या जीवनामध्ये समृद्धी, नाविन्यता, ऊर्जा आणि महत्त्वाकांक्षा याचे प्रतीक आहे, दृढ विश्वासाचे प्रतीक आहे आणि गुलाबी रंग हा सगळ्यांनाच तसा छानच वाटतो, आवडतो. त्यामुळे मी आज तुम्हाला गुलाबी रंगाचं महत्त्व सांगते. जय ज्योती, जय क्रांती, जय सावित्री.
नमस्कार, मी नम्रता अतुल अभंग, सावित्री शक्तिपीठ संगमनेर. आज मी तुम्हाला लाल कलर याची माहिती सांगत आहे. लाल रंग हा आपल्या जीवनात शक्ती, ऊर्जा आणि पवित्रतेचं प्रतीक आहे. जय ज्योती, जय क्रांती, जय सावित्री.
नमस्कार, मी सौ संगीता विलास मंडलिक, संगमनेर सावित्री शक्तिपीठाची सदस्य आहे. आज रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. मी आज त्या निमित्ताने हिरवा कलर घातलेला आहे आणि हिरवा रंगाचे सौभाग्य, प्रकृती आणि विकासांचे प्रतीक आहे. जय ज्योती, जय क्रांती, जय सावित्री.
नमस्कार, मी सुनीता राजू माताडे, सावित्री शक्तिपीठ संगमनेर सदस्य. मी आज रंगपंचमीनिमित्त नारंगी कलर घातलेला आहे. नारंगी कलर म्हणजे हे हिंदुत्वाचे प्रतीक आहे, तसेच बळ आणि शक्तीचे पण प्रतीक आहे. जय ज्योती, जय क्रांती, जय सावता.
नमस्कार, माझं नाव सौ वैशाली शिवाजी ढोले, सावित्री शक्तिपीठ संगमनेर सदस्य. मी जो आज रंगपंचमीनिमित्त पांढरा कलर घातलेला आहे, त्या पांढऱ्या कलरचं महत्त्व म्हणजे शांतता, निखळपणा, निस्वार्थ प्रेमाचे प्रतीक. जय ज्योती, जय क्रांती, जय सावित्री.
नमस्कार, मी ज्योती मनोजकुमार जाधव, संगमनेर सावित्री शक्तिपीठ संगमनेर सदस्य. मी आज रंगपंचमी निमित्त निळा रंग घातलेला आहे. निळ्या रंगाचे महत्त्व सत्यशीलता आणि सुंदरता यांचे प्रतीक आहे. जय सावित्री, जय.